जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय बुद्ध, जय भारत, जय भीम. मी उत्तम नाना शेलार, राहणार नायगाव पेठ, तालुका हवेली, जिल्हा पुणे, नायगावचा माजी उपसरपंच आणि आत्ता चालू सदस्य. मी आज मीडियासमोर आलो कशासाठी आलो की ह्या भाजप सरकारने हे विकासासाठी बोलत नाही, विकासाचं काय बोलत नाही, ह्यांचं फक्त चाललं आहे खोटं बोल पण रिटून बोल. आणि निश्चय म्हणजे शरद पवारनी काय केलं? अरे शरद पवारनी काय केलं? महाराष्ट्रामध्ये MIDC कोणी आणल्या? जी शिवस्मारक बांधतो म्हणतो समुद्रामध्ये कोट्यावधी रुपये खर्च केले. अरे शिवाजीचं नाव घेता तुम्ही आणि त्या छत्रपती शिवाजी महाराज समुद्रामध्ये स्मारक बांधतो म्हणला, अजूनपर्यंत त्यांनी एक गीट लावली नाही. हिंदू मिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधतो म्हणला, तिथं अजून एक गीट लावली नाही. खोटं तरी किती बोलता आणि फक्त म्हणतो आम्ही विकास केला, विकास केला. अरे तुम्ही विकास केला का भकास केला हे बघा. मोदी शहा म्हणजे काळूबाळू आहे, मोदी शहा म्हणजे काळूबाळू आहे. आणि ह्या जोडीनी फक्त सोंगाड पण केलेले आहे. तो मी चायवाला चायवाला, अरे तो चाय काल तू चहा वापला स्टेशनला, पण आज तू भारती काय निघालेला आहे. पेट्रोलचे दर काय होते काँग्रेसच्या काळात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात पेट्रोलचे दर काय होते, गॅसचे दर काय होते. आज गॅस जर घ्यायला गेलं तर 350 रुपयाचा गॅस आज 1100 रुपयाला घ्यायला लागतो आम्हाला. आम्ही गोरगरिबांनी स्वयंपाक कसा करायचा, काय अन्न कसं खायचं, यांना वाटलं पाहिजे जरा मनाला काहीतरी. अरे शरद पवारनी सहकार क्षेत्र, साखर कारखाने शरद पवार आणलेले आहेत, यामध्ये शरद पवार आणलेले, पाणी आमच्या ह्या भागाला कॅनलचं पाणी बागायती क्षेत्र केलं, त्याच्यामुळं आम्ही ह्या भागातले लोक पोटाला पोटभर खातो तीन टाईप. पण तुमच्या काळापासून आमचं इतकं वाटोळं झालं, तुम्ही इतकं वाटोळं केले की जो गोरगरीब आहे त्या गोरगरिबाला अन्न खायचंसुद्धा सवड नाही. मला आम्ही विकास करतो, अरे तुम्ही कायचा विकास करता रे बाबा? नो शाळा आहेत जिल्हा परिषद, तो त्या बी शाळा तुम्ही बंद करा निघालाय. अरे तुमचे हे राजकारणी ते बरे, ज्याला लावताय त्याला ED PD लावताय तुम्ही आणि पक्ष फोडताय. हां, तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे जरा. ते शरद पवार तुम्ही टीका करता, अरे 84 वर्षाचा म्हातारा आहे, ते अजून तरुण पोरासारखं तत्तरा पळत आहे. मी विकास केला, विकास केला, विकास केला कुठला? तुम्ही तुमच्या फक्त भाजप पक्षाचा विकास केला, तुम्ही RSचा विकास केला. अरे तुम्ही विकास कुणाचा केला? जनतेचा विकास केला का तुम्ही? देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं वाटोळी केलं आणि ह्या काळूबाळूनी, काळूबाळू म्हणजे कोण तर शहा आणि देवा फडणवीस यो मोदी, ह्या मोदींनी ही काळूबाळू जोडीनी भारताचा नाश केला. ते म्हणतो मी चहा ओपतो, चहा ओपतो, चहा न वापता ह्यो आता भारती काय निघालेला आहे. चहा वापला का नाही, फक्त म्हणतो मी चहा वापलेला आहे. आणि आता सांगतोय मी मागासवर्गीय, मागासवर्गीय. अरे मागासवर्गीय तू का मराठीच्या आरक्षणामध्ये बोलत नाहीत? आज मराठ्याची पोरं, मराठीच्या पोरांना लग्न व्हायनात का? लग्न होत नाहीत तर त्यांना शिकल्यात मग भरपूर, पण नोकऱ्या नाही. नोकऱ्या का नाहीत? तर तुम्ही या माणसात आणल्या नाही ना, इथल्या या माणसं तुम्ही गुजरातला पळवल्या.
गुजरातला पळवल्या, आज मुंबईत तुम्ही म्हणता गुजरातला नाही तो दोनदारी करतो. ही सगळा लबाड धंदा आहे बंधूंनो. तुम्ही कुणी ह्यांच्या बोलथाप्याला बळी पडू नका. शरद पवारचं चिन्ह आहे तुतारी, <clears throat> Uddhav ठाकरेचं मशाल आणि काँग्रेसचा पंजा. या पंजाला, तुतारीला, या लबाडाच्या मागं लागू नका. ही लबाड बोलतात भाजपवाले सगळी आहेत ना, लबाड बोलतात. हे पक्ष फोड, ते पक्ष फोड, सगळे भ्रष्टाचारी आहेत. भाजपमध्ये काय भ्रष्टाचारी आहेत का? शिंदे रिक्षा घेऊन आलता इथं पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, त्याचे आज कोट्याधीशी प्रॉपर्टी, त्याच्यावर काही ईडी नाही, त्याच्यावर ईडी नाही. हे देवेंद्र फडणवीस, त्याच्यावर अजून ईडी नाही, त्याच्यावर ईडी नाही. आणि विरोधी पक्ष फक्त ईडी आणि त्यांना जेलमध्ये टाकता. आजपर्यंत असतं राजकारण कोणी बघितलं नाही माझ्या कळितामध्ये. अरे महाराष्ट्राचा मुख्य, भारताचा मुख्य, महाराष्ट्राचा मुख्य दिल्लीचा त्या अरविंद केजरीवाल, ह्याला तुम्ही जेलमध्ये टाकता, त्याला जेलमध्ये टाकता आणि त्याला त्याच्यावर दडप बांधता ईडीचं. आणि बाकी तुमच्या पक्ष नाही ईडीचा. अरे कसे तुमची निरमा पावडर आणि कसे तुमची वॉशिंग मशीन, वॉशिंग मशीन असेल किंवा काय असेल, तुम्ही फक्त EVM machine बाजूला काढा आणि मग तुम्हाला दाखवतो तुमची वॉशिंग मशीन. EVM machine असेल तुमच्यात हिंमत, मोदी शाह आणि देवेंद्र फडणवीस, तुमचं सगळं कोर्ट बिर्ट सगळं तुमच्या ताब्यात आहे. तुम्ही नाही त्याला दबदाटी करता. आणि माझं मीडिया, मी आज मीडियासमोर बोलतोय, तुम्हाला काय करायचं असेल माझा मोबाईल नंबर घ्या, मला फोन करा आणि त्याचं उत्तर मी देतो. 13 मेला तुतारी, हाताचा पंजा आणि मशाल या तिन्ही पक्षाला, या तिन्ही चिन्हाला प्रचंड बहुमताने विजय करावा ही कळकळीची विनंती करतो आणि इथं थांबतो. जय जिजाऊ, जय भीम, जय भारत.